मंगळवार दिनांक अठरा मे रोजी महसूल विभागाच्या वतीने संगमनेर नाका परिसरातील एका चप्पल बूट दुकानावर दंडात्मक कारवाईसाठी गेलेल्या प्रशासनास संबंधित दुकानदाराने दंडाची रक्कम न दिल्याने तसेच अधिकाऱ्यांशी हुज्जत घालून आत्मदहनाचा इशारा दिल्याने ते दुकान महसूल विभागाने सील केल्याने सदरील दुकानदारावरच प्रपंचाचा गाडा चालत असल्याने संबंधित दुकानदाराने सदरील कारवाई ही चुकीची असून गरिबांनी जगावे कसे असा उलट प्रश्नच त्याने प्रशासनास विचारला आणि कारवाईचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी काजीपुरा या भागातील रहिवासी आहे. माझं जे चप्पलचं गोडाऊन आहे संगमनेर नाक्यावर, मी चप्पलचा व्यवसाय करतो. काल माझ्यावर महसूल विभागानं जी कारवाई केली ती तुम्ही काल पाहिलीच सिन्नर न्यूजच्या माध्यमातून. तर मला फक्त सरकारला किंवा स त्यांच्या माध्यमातून जे सिस्टम आहे त्यांना फक्त एवढा प्रश्न विचारायचा आहे की जे आमच्यावर तुम्ही जी कारवाई करताय, आम्ही जे टॅक्स पेयर आहे, आम्ही जी एस टी भरतो, आम्ही सगळे करून गव्हर्नमेंटला एक प प्रकारे चालवायचा हातभार लावतो, त्या पैशावर तुम्ही पगार घेतात आणि आमची दुकानं तुम्ही अशा प्रकारे सील करतात, हा एक प्रकारचा आमच्यावर अन्याय आहे. तर त्या विरोधात आम्हाला आवाज उठवायची आहे आणि आम्हाला ते सांगायचं आहे की त्यांना का तुम्ही जे पगार घेताय त्याच्यामधून तुम्ही निशुल्क सेवा द्या, त्या जेणेकरून का आपल्या देशाला पण त्याचं हे थोडंसं हातभार लागेल. आणि जे गोरगरिबांवर जी तुम्ही ही अत्याचार करताय, ही जी तुम्ही कारवाई करताय, ही तुम्ही थांबवा. कारण की तुम्ही जो टाईम दिला आहे सकाळी सात वाजेपासून तर अकरा वाजेपर्यंत, का ते तेवढ्याच पिरियडमध्ये कोरोना येतो का, त्याच्यानंतर का कोरोना येत नाही का? जर तुम्हाला जर कोरोनाचा हा जेवढा आजार तुम्हाला जर थांबवायचा असेल तर याच्यासाठी तुम्ही आरोग्य विभागाला, आरोग्य जे विभाग आहे त्याच्यावर तुम्ही फोकस करा. जशी आपली सरकारी दवाखान्याची जी कंडिशन आहे मी माझ्या डोळ्याने पाहिलेली आहे, त्या ठिकाणी फक्त आणि फक्त ऑक्सिजन लावला जातो पेशंटला. ऑक्सिजन हा पेशंटचा उपचार नाही, हा फक्त त्याला एक घरापासून तर दवाखान्यात आणण्यापर्यंत हे फक्त एक मधलं जे थोडंसं जे काम आहे ते ऑक्सिजन करतं. ऑक्सिजनच्या व्यतिरिक्त दवाखान्यामध्ये पेशंटला कोणत्याही प्रकारचं उपचार दिला जात नाही, औषधं दिलं जात नाही, काही नाही. त्याच्यामुळे पेशंट हे दगावत आहे. तर तुम्ही जी तुम्हाला जर एवढी काळजी आहे तर तुम्ही त्या सरकारी दवाखान्यातले जे हा जो भोंगळा कारभार चाललेला आहे त्याच्यावर तुम्ही लक्ष द्या आणि तुम्ही औषधं त्यांना पुरवा, त्यांना सलाईन लावा. त्याच्यावर तुम्ही बघत नाही, फक्त तुम्ही गोरगरीब जनतेला त्रास देताय, दुकानं बंद करा, यांचे सील करा, हे करा, ते करा. तर तुम्हाला जर ही जी गोरगरीब जनता आहे तुम्ही यांना त्रास देऊन जो तुम्ही हा जो पैसा जो वसुलीचा एक प्रकारे धंदा चालवला आहे हा धंदा बंद करा. या न्यूजच्या माध्यमातून तहसीलदार साहेबांना मला एक प्रश्न विचारायचा आहे का जर तुम्ही लॉकडाऊन करताय तर लॉकडाऊन जो हा तुम्ही अकरा वाजेच्या नंतर करताय का अकरा वाजेच्या नंतरच कोरोना बाहेर पडतो का? त्याच्या अगोदर कोरोना बाहेर येत नाही का?
मला हा तहसीलदारांना प्रश्न विचारायचा आहे का तुम्ही जर लॉकडाऊन करताय तर मग तुम्ही संपूर्ण लॉकडाऊन करा. मग लॉकडाऊन केल्यानंतर मग जी तुम्ही गोरगरीब जी जनता आहे त्यांच्याकडं तुम्ही सगळ्या सगळ्या गोष्टीने त्यांना पुरवा. काही काही लोकांना खायला नाही आहे, काही काही लोक उपाशी मारताय, जे लोक कोरोनाने मारत नाही ते लोक उपाशी मारताय. तुम्ही नुसती दुकानं बंद करून दुकानं सील करून तुम्ही जी कारवाई करताय हा एक प्रकारचा अत्याचार आहे. हा अत्याचार थांबला पाहिजे. मी हा जो पण माझा प्रयत्न आहे थोडासा का होईना, खारीचा का वाटा होईना, याच्यावर कोणी लक्ष का देईना, पण मी माझं कर्तव्य पूर्ण पार पाडलं, मी बोललो, मला याचा समाधान राहणार आहे का? माझ्यावर कारवाई झाली त्याच्या विरोधात मी बोललो, कारवाई करा, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे का, किंवा माझ्यावर कारवाई केली तर म्हणून मी मी आज येऊन बोललो, मला तो विषय नाही आहे. मला आज मी करू शकतो, मी खाऊ शकतो, कसाही मी राहू शकतो. आज मला गोडाऊनचं भाडं आहे, मा बँकेचे जे आमचे कर्ज चालू आहे, हाऊसिंग लोन आहे, आमचे बिझनेस लोन आहे, त्या सगळे कर्ज आम्हाला ते भरायचे, त्याच्यासाठी आम्हाला ते दुकान चालवणं भागच आहे. पण जर तुम्हाला आम्ही आमच्यावर डायरेक्ट दुकान येऊन सील करणार, वरतून तुम्ही आमचे प पावती फाडणार, या सगळ्या गोष्टी जर तुम्ही करणार असाल तर मग आम्हाला पहिलेच जे आहे ते पेलवत नाही आणि अजून याच्यावर हा अतिरिक्त भार, हे हिटलरशाही तुम्ही थांबवली पाहिजे. गोष्टीसाठी मी पूर्ण जबाबदारी, मी जे बोलतोय त्याची मी पूर्ण जबाबदारी घेतोय. त्या ठिकाणी डॉक्टर येत नाही, फक्त सकाळी येऊन निघून जाता. जे नंतरचे जे मुलं आहे ते ऑक्सिजन लावता, ऑक्सिजन काढता आणि फक्त ऑक्सिजनच पेशंटला देतात. ऑक्सिजनच्या व्यतिरिक्त तिथं त्यांना औषध नाही का सलाईन नाही, काही नाही. मग पेशंट मरणार नाही तर जगणार आहे का? ऑक्सिजन हा पेशंटचा उपचार नाही आहे, त्यांना योग्य पद्धतीनं उपचार भेटले पाहिजे. यासाठी तहसीलदार तुम्ही प्रयत्न करा. गोरगरीब जनतेचा छळ करण्यापेक्षा तुम्ही त्या ठिकाणी लक्ष द्या, जेणेकरून कोरोना सिन्नरमधूनच नाही तर पूर्ण भारतातून हा हद्दपार होईल. मला एवढं बोलायचं आहे आणि ह्या गोष्टीचा मला माहिती आहे काही जास्त विचार होणार नाही, पण तरी मी माझे शब्द ठेवले, मी बोललो, कारण की मी जिवंत आहे, मी बाकीच्या लोकांसारखा मेलेला नाही आहे. धन्यवाद.